नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, MPSCच्या काल संध्याकाळी विविध प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि त्याची तुम्हाला सर्वात अगोदर माहिती देत आहे. तर मित्रांनो, दुसऱ्याही जाहिराती आहेत त्याची तेही आपण कव्हर केलेले आहेत, तर त्याची माहिती तुम्हाला चॅनलवरती मित्रांनो भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि चॅनलवरती तुम्हाला जर मित्रांनो चॅनलवरती जाऊन क्लिक करून चॅनलला त्याची तुम्ही माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची नसेल तर कदाचित दुसऱ्या व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असू शकतो, त्याची तुम्हाला चॅनलवरती विविध प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत तेही तुम्ही पाहू शकता. तर पहा, ही जाहिरात आपण कव्हर करणार आहोत. तर पहा, जाहिरातीमध्ये काय म्हटलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून प्राप्त मागणीपत्रानुसार प्राचार्य शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय महाराष्ट्र अभियांत्रिकी शिक्षक सेवा गट अ मित्रांनो क्लास 1चं हे पद आहे. तर अस्वायत्त संस्था, तर या संवर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या जाहिराती निघालेल्या आहेत, त्याची आपण व्हिडिओ कव्हर केलेले आहेत. तर पहा, पदसंख्या उपलब्ध 5 संख्या आहे आणि प्रवर्गानुसार इथे जागा दिलेल्या आहेत. तर येथे तुम्ही पाहू शकता प्रवर्गानुसार ज्या तुम्ही प्रवर्गामध्ये मोडत असाल तर तुम्ही मित्रांनो पहा. तर अर्ज करण्याचा जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण क्लिअर करणार आहोत. तर अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो दिनांक 23 डिसेंबर 2024 ते मित्रांनो लास्ट डेट जी आहे. तर मित्रांनो, 23 डिसेंबर 2024 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि दिनांक 13 जानेवारी 2025 ही लास्ट डेट आहे. तर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी येथे दिलेल्या आहेत, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाचा लाभ हा केवळ महाराष्ट्राचे सर्वसाधारण रहिवासी असणाऱ्या उमेदवारांना अनुज्ञेय आहे. तर सर्वसाधारण रहिवासी या संस्थेला भारतीय लोकप्रतिनिधित्व कायदा 1950च्या कलम 20 अनुसार जो अर्थ आहे तोच अर्थ असेल. तर पदभरती संदर्भात काही अनुचित प्रकार घडल्यास महाराष्ट्र, तर मित्रांनो इथे ही माहिती दिलेली आहे, अनुचित प्रकार जर घडला तर त्याबद्दल MPSC काय कारवाई करेल ते करेल. तर खेळाडू आरक्षण त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तर दिव्यांग आरक्षणाबद्दल ही माहिती दिलेली आहे. तर अनाथ आरक्षणाबद्दल ही माहिती आहे. तर मित्रांनो, क्लास 1चं हे पद आहे. तर याची पेमेंट पहा, रुपये 1,44,200 प्रारंभिक वेतन आहे. तर अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते असतील. तर यासाठी पात्रता भारतीय नागरिकत्व तुम्हाला लागणार आहे. तर वयोमर्यादा पहा, वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक 1 एप्रिल 2025 असेल. तर किमान जो वयोमर्यादा आहे तर अमागास मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक यासाठी 19 वर्ष असेल. तर कमाल वय जे आहे तर खुल्या प्रवर्गासाठी 54, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ यासाठी 59 वर्ष. तर कमाल वय जे आहे प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी दोन्हीसाठी मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी मागासवर्गीय प्रवर्गासाठी 54 वर्ष, अराखीव खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ यांसाठी 59 वर्ष असेल.
तर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजनिष्ठ अधिकारी यांसाठी सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष असेल. तर दिव्यांग उमेदवार यासाठी 54 वर्ष असेल. तर मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. तर शैक्षणिक अर्हता आणि अनुभव याबद्दल पहा मित्रांनो. शैक्षणिक अर्हता यासाठी PhD degree and first class or equivalent at either bachelor or master level in the relevant branch. तर at least two successful PhD guided as supervisor, co-supervisor and minimum 8 research publication in SCI journals, UGC, AICTE approved list of journals. तर येथे अँड येथे पहा आणि नंतर अनुभव, तर मिनिमम तुम्हाला 15 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. Minimum 15 years of experience in teaching, research, industry, out of which at least 3 years shall be at the post equivalent to that of professor. तर मित्रांनो, तुम्हाला अनुभवही लागणार आहे तर टीचिंगचा. तर पहा, इथे शैक्षणिक अर्हता व अनुभव कालावधी गणन करण्याचा इथे दिनांकाबद्दल इथे माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहून घेऊ शकता. तर कर्तव्य जबाबदाऱ्या इथे संकेतस्थळावर मित्रांनो इथे दिलेल्या आहेत. तर निवड प्रक्रिया पहा. जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जाची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभव यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता, अनुभव किंवा अन्य योग्य निकष यांच्या आधारे अथवा चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. तर चाळणी परीक्षेचे घेण्याचे निश्चित झाल्यास अर्हता आणि अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही. जर चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे जर घेण्याचे निश्चित जर झाले तर परीक्षेचा माध्यम व इतर बाबी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याची तुम्हाला जाहीर जर केला तर त्याची तुम्हाला माहिती वेळोवेळी भेटेल. तर चाळणी परीक्षा घेतल्यास चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचारात घेऊन, तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणांच्या आधारे उमेदवारांची शिफारस करण्यात येईल. तर चाळणी परीक्षा जर घेतली नाही तर केवळ तुम्हाला मुलाखतीद्वारे तुमचं सिलेक्शन होईल. तर मुलाखतीमध्ये किमान 41% व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचा शिफारसीसाठी विचार केला जाईल. तर अर्ज करण्याची पद्धत MPSCची तुम्हाला प्रोफाईल तयार करायची आहे आणि तुम्हाला मित्रांनो हे जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत.
येथे डॉक्युमेंट दिलेले आहेत आणि सर्वसाधारण फक्त मित्रांनो अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येईल. तर अर्ज सादर करण्याकरिता संकेतस्थळ येथे तुम्हाला माहीतच आहे, हे दिलेलं आहे. तुम्हाला प्रोफाईल तयार करायची आहे. तर शुल्क पहा, अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 719 रुपये, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी 449 रुपये आहे, दिव्यांग अनाथ यांच्यासाठी. तर मित्रांनो, हा तुम्ही या शैक्षणिक अर्हतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.